नमस्कार. जेजुरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025. आत्ता निवडणूक प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. उद्या मतदान होणार आहे आणि जेजुरी पालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयदीप दिलीपदादा बारबाई आणि 10 प्रभागातून 20 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. आपल्याबरोबर आहेत आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे प्रवक्ते विकासदादा पासलकर. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की आता राज्यामध्ये नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत, नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत, तर राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने ज्या निवडणुका लढवल्या जात आहेत त्याच्याबद्दल त्यांना किती यश मिळेल, काय सांगाल?
हे लक्षात घ्या की संपूर्ण राज्यामध्ये पायाला भिंगरी बांधल्यासारखं माननीय अजितदादा फिरत आहेत आणि 100% आम्हाला खूप चांगलं यश या नगर परिषदांमध्ये राज्यभरामध्ये मिळणार आहे. कामाचा वादा अजितदादा आणि विकासाच्या वाटेवरती जात असताना संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला हे माहीत झालेलं आहे की दादा एकदा दिलेला शब्द पूर्ण करतात. त्यांच्या नेतृत्वावरती प्रचंड विश्वास आहे. आजच्या घडीला या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये नव्हे, मी भारत देशाचा उल्लेख याकरता करतोय की एवढं दिवस रात्र मेहनत करणारा एकही नेता आज या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये नाहीये. सकाळी 6 वाजल्यापासून त्यांचा दिनक्रम सुरू होतो, रात्री 11 पर्यंत ते जनसेवेचं काम अत्यंत उत्साहाने ते करत असतात, हजारो लोकांचे प्रश्न सोडवत असतात. त्यामुळे राजकारणामध्ये प्रत्येक पक्ष आपली सत्ता येण्यासाठी प्रयत्न करणार आहेत, त्याच्यासाठी साम दाम दंड सगळेच प्रयत्न करणार, परंतु माननीय अजितदादा यांचे प्रयत्न हे विकासाचे प्रश्न सोडवणे, लोकांचे प्रश्न सोडवणे, महिलांचे प्रश्न सोडवणे, मुलांचे प्रश्न सोडवणे आणि राज्याचा सर्वांगीण विकास करणे या बाबतीमध्ये त्यांचं जे काम आहे ते काम लोकांना समजते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अत्यंत घवघवीत यश उद्याच्या येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये मिळणार आहे.
आता या नगरपालिका निवडणूक प्रचारामध्ये दादांच्यावरती जरा टीका होत आहे की बाबा मी अर्थमंत्री आहे आणि तिजोरीच्या चाव्या माझ्याकडेच आहेत, तर बरीच टीका आता विरोधी पक्षांनी या ठिकाणी केलेली आहे, काय सांगाल?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी स्पेस निर्माण करून देत असतात आणि म्हणून आपल्या कार्यकर्त्यांमध्ये एक विश्वास निर्माण व्हावा, त्या ठिकाणी एक आपला नेता ज्याच्याकडे अर्थखाता आहे आणि म्हणून एक बोली भाषेमध्ये ग्रामीण भागामध्ये लोकांना एक विश्वास आहे की आमचा नेता हा 100% हे जे काम सांगेल ते करणारच. त्यामुळे आपण म्हणतो की आपलं जे शेत आहे, वावर आहे, तर सगळं काय आहे आणि म्हणून शेतामध्ये ज्याचं शेत मोठं आहे तो म्हणतो की चार दाणे बाबा मी सर्वांना जे काही सहकार्य करेल. अशा पद्धतीने एक दादांनी ते भाषणामध्ये बोलून गेलेले की तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे आहेत. त्यावेळेस जर त्यावरती कोणी प्रतिक्रिया व्यक्त केली असेल की बाबा तिजोरीच आमच्या घरामध्ये आहे, काय आहे, हा जनतेचा पैसा आहे आणि हा जनतेचा पैसा आहे. इथे विकासाचं राजकारण करत असताना सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक 100% विश्वास द्यावा यासाठी दादांनी ते बोललेलं वाक्य आहे. ते तिजोरीच्या चाव्या किंवा आज सत्ता प्रत्येकाकडे आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये कुणाचाही कमीपणा किंवा कोणाचाही अनादर करणे हा त्याच्यामधला बिलकुल भाग नाहीये. आणि त्यामुळे दादा जे बोललेले आहेत ते दादांची बोली भाषा आहे आणि दादा ते अत्यंत प्रामाणिक आणि प्रांजळपणे एखादा शब्द गेला तरी त्या ठिकाणी ते लगेच त्या ठिकाणी आपल्याला जो गेलेला शब्द आहे तो त्याच्यामध्ये ती भावना नाहीये ही त्यांनीच व्यक्त करून सांगितलेली आहे.
तुम्ही आता आज जेजुरी नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात जेजुरीला भेट दिलेली आहे. या ठिकाणी निवडणूक प्रचाराची आज सांगता आहे, तर जेजुरीतल्या मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी जेजुरीच्या मतदारांना हेच आवाहन करेल की मार्तंड या खंडेरायाच्या या नगरीमध्ये ही जेजुरी आपली सोन्याची जेजुरी असा इतिहासामध्ये संपूर्ण उल्लेख आहे आणि म्हणून हे जेजुरीचं खंडोबारायाचं जे देवस्थान आहे हे महाराष्ट्रातील सर्वांचं श्रद्धेचं स्थान आहे. इथे येत असताना प्रत्येक माणसाला ही जेजुरी पुढच्या काळामध्ये ही जर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली बारामती आज एक मॉडेल जे आहे ते आज या देशामध्ये ते मॉडेल सर्वश्रुत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये केलेला अजितदादांनी जो विकास आहे त्या धर्तीवरती लोक ज्या ज्या वेळेस आता इथून पुढच्या काळामध्ये या जेजुरी नगरीची सत्ता जर आमच्या जयदीप भैयाच्या नेतृत्वाखाली आमच्या पक्षाला ही सत्ता दिली तर 100% महाराष्ट्रातून देशातून आणि देशाच्या बाहेरचा प्रत्येक नागरिक यावेळेस ज्यावेळेस इथं येईल तेव्हा खंडोबारायाचं दर्शन घेताना, सोन्याच्या जेजुरी नगरीचं दर्शन घेताना इथली ही नगरी अत्यंत स्वच्छ, विकासाचं एक वेगळं मॉडेल म्हणून निश्चितरित्या या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली बदल झालेला आपल्याला निश्चितरित्या पाहायला मिळेल. त्यामुळे मी पुनश्च एकदा या जेजुरी नगरीतल्या सर्व माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना एकच दान मागतो की उद्याचा 2 डिसेंबरचा दिवस आहे, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक उमेदवाराला मतदान करून सोन्याची नगरी जशी आहे तशी या विकासाच्या मॉडेलवरती महाराष्ट्रामध्ये एक नंबरची तुमची नगरी होण्यासाठी आपले रस्ते असतील, आपली ड्रेनेज सिस्टम असेल, पाणी असेल, या सगळ्याच आणि विशेषतः त्या ठिकाणी झाडांचं प्लांटेशन असेल, सुंदर अशी जेजुरी नगरी करण्याचं 100% दादांच्या वतीने या ठिकाणी जयदीप भैयाच्या वतीने मी आज जेजुरीकरांना आव्हान करतो की दादा जे बोलतात ते करून दाखवतात. दादांनी कधी बोललंय आणि ते केलंय असं कधीही होत नाही. तर दादांवरती विश्वास ठेवा आणि तुमच्या नगरीचं दान दादांच्या पदरामध्ये टाका. या राज्यामधील जेजुरी नगरी ही एका वेगळ्या उंचीवरती खंडोबारायाच्या साक्षीने तुम्हाला सांगतो की ह्या नगरीचा बदल झाल्यावरती आपल्याला निश्चितरित्या पाहायला मिळेल.
आपल्याबरोबर होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते विकासजी पासलकर. त्यांनी जेजुरीच्या विकासाबद्दल आणि निवडणुकीबद्दल आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. धन्यवाद.